नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुर्ती कटिंग करणार आहोत आणि जरा वेगळ्या पद्धतीची ही कुर्ती आहे. ए लाईनमध्ये कटिंग आहे. तर मी इथं कापड घेतलेला आहे 2.5 मीटर. 2.5 मीटरचा जो कापड आहे त्याला फोल्ड केला आहे. काठ हे वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला आहेत आणि 4 फोल्ड केलेले आहेत, 1, 2, 3 आणि 4. आणि कापड मी उलट ठेवलेलं आहे, ही सरळ बाजू आहे, तुम्ही सरळ बाजूसुद्धा ठेवू शकतात. पण मी मार्करने टिक करणार आहे, ते निघत नाही म्हणून मी पाठीमागच्या बाजूने म्हणजे उलट साईडने टिक करून घेतलेला आहे. तर आता हे कसं टिक केलं आणि किती मापं घेतले ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं हे 36 साईजचं मार्किंग केलेलं आहे मी. तर मी तुम्हाला सीट घेर, कंबर घेर आणि जो आपला चेस्टचा घेर असतो किंवा शोल्डर मुंड्याची मापं, गळा रुंदी, गळा उंची किती घेतलं हे तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथे ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे ड्रेसचे किंवा ब्लाऊजचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न आहेत आणि सर्व प्रकारचे ड्रेसचे सुद्धा पेपर पॅटर्न आहेत. सर्व प्रकारच्या नऊवारी साडींचे आहेत, परकरचे आहेत. तुम्हाला यातले कुठलेही हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर पूर्ण माहिती दिली जाते. क्लास करायची गरज येत नाही. बऱ्याचशा महिला आहेत किंवा बऱ्याचशा ताई आहेत, त्यांना शिवायला येतं पण कटिंग करायला येत नाही. तर त्या महिलांसाठी मी पेपर पॅटर्न घेऊन आलेली आहे. ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी कॉल करायचा आहे. तर मी तर उंची दाखवते तुम्हाला. उंचीमध्ये प्लस आपल्याला घ्यायचं असं तुमची जेवढी काही उंची असेल तेवढी तुम्हाला घ्यायची. मी इथे उंची घेतलेली आहे 43 इंच, म्हणजे तयार उंची आपली होणार आहे 41 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन जाणार आहे. जवळजवळ 1 इंच खालच्या साईडने फोल्ड होईल आणि अर्धा इंच वरती आणि अर्धा इंच इथं स्लोप देतो त्यामध्ये जातं. असं एकूण 2 इंच उंचीमध्ये वाढवायचं आहे. तुमची उंची कितीही असेल तुमच्या उंचीनुसार तुम्हाला उंची घ्यायची आहे. तर मी 41 तयार घेतलेली आहे, तर 43 म्हणजे जेवढा माझं कापड आहे तेवढी मी पूर्ण उंची घेतलेली आहे. आता शोल्डरचं माप बघूयात. 36 साईजसाठी शोल्डर घेतलेला आहे 7.25 इंच. हे अंगावरून माप घेऊन घेतलेलं आहे. मुंड्याचा भाग मोजून घेऊयात आपण. मुंडा घेतलेला आहे 8 इंच. आता आपल्याला गळा रुंदी बघायची आहे. गळा रुंदी आपल्याला 3 इंच घ्यायची, तर मी 3 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. पाठीमागच्या गळ्याची उंची घेतलेली आहे आपण 2.75 इंच आणि पुढचा जो गळा आहे त्याची उंची घेतलेली आहे 6.5 इंच. आता आपण चेस्टचं माप बघूयात. 36 साईज आहे, 36चा चौथा भाग येतो 9 इंच आणि अर्धा इंच आपल्याला लुजिंग घ्यायची आहे. असं 9.5 इंचवरती मी मार्किंग केलेलं आहे आणि 2 इंच आपलं हे शिलाई मार्जिन आहे. इथून आपल्याला चेस्टसाठी व्यवस्थित माप यावं, परफेक्ट बसावं त्यासाठी 2.75 इंचवरती मार्किंग केलेलं आहे.
आणि तिथून आपल्याला सरळ लाईन द्यायची. मग पोटाचा जेवढा तुमचा घेर असेल तेवढा घेर, पोटाचा घेर प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, सीट घेर प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचे. मग ते किती इंच उंचीवरती घ्यायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर वरचा जो बाजू आहे, वरची जी बाजू आहे तिथून आपल्याला 15 इंचवरती पोटाचा घेर आणि 22 इंचावरती सीट घेर असं माप टाकायचं आहे. मग तुमचं 22 इंचावरती सीट घेरला एक लाईन टिक करून घ्यायची आहे आणि 15 इंचावरती पण लाईन टिक करून घ्यायची. तर मी इथं छोटे छोट्या लाईन टिक करून घेतलेले जेणेकरून तुम्हाला समजावं. इथं सुद्धा मी चेस्टसाठी आपली जी फुल बस्ट असते त्यासाठी आपल्याला 2.75 ते 3 इंच अगदी सरळ मार्किंग करायचं आहे. नंतर पोटाचा घेर जेवढा काही असेल तुमचा तेवढं माप आणि 2 इंच शिलाई मार्जिन. तसंच आपल्याला 22 इंचावरती सीट घेरचं माप प्लस 2 इंच शिलाई मार्जिन आणि तिथून आपल्याला अगदी क्रॉसमध्ये जेवढा आपला कापड आहे तेवढं क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आहे. तर इथं हे ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता मुंड्याचा शेप बघूयात आपण. इथून आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे 1.25 इंचावरती आणि पुढचा जो आहे तो 1 इंचावरती दिलेला आहे. आणि इथून जे मार्किंग आहे ते आपल्याला अगदी मोजून घ्यायचं आहे. हे हा अर्धा इंच गेल्यावरती आपल्याला बरोबर टेप फोल्ड करायचा आहे आणि इथं अर्धा इंच आतमध्ये घेऊन पुढच्या मुंड्याला शेप द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या मुंड्याला फुगा येणार नाही, काखेमध्ये कापड गोळा होणार नाही. अशा पद्धतीने हे मार्किंग आहे. तर आता आपण हे कट करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने ए लाईन ड्रेसची कटिंग आहे. फक्त ए लाईनच नाही, पुढच्या बाजूला मी एक वेगळ्या पद्धतीने डिझाईन करणार आहे. मग ती डिझाईन कुठली आहे ते बघायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे मी जेणेकरून जे काही तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स सांगते ते तुमच्या लक्षात येतील. आणि नेहमी लक्षात ठेवायचं आहे, मुंड्याच्या साईडने आपल्याला स्लोप द्यायचा आहे, म्हणजे मार्किंग कमी वरती करायचं. जेवढा काही मुंडा असेल त्यात आपल्याला अर्धा ते 0.75 इंच क्रॉसमध्ये लाईन मारायची आहे आणि टिक करून घ्यायचे. तर आता आपण हे कट करून घेऊयात. आधी पाठीमागचा जो गळा आहे तो मी कट करणार आहे. स्लोप देऊन घेऊयात. पाठीमागचा जो मुंडा आहे तो कट करून घेऊया, कारण पुढच्या मुंड्याला जर कट केला तर पाठीमागचा मुंडा खूप कमी म्हणजे जास्त एक्स्ट्राचं कटिंग होऊन जाईल, म्हणून पाठीमागचे जे भाग आहेत ते आधी कट करून घ्यायचे, जे मार्किंग केलेले ते बघू शकता. इथं पाठीमागचा हा मुंडा कट केलेला आहे, हा आहे पुढचा मुंडा. तुम्हाला जर अशाच वेगवेगळ्या प्रकाराच्या ड्रेसच्या कटिंग किंवा पॅन्टीच्या कटिंग बघायच्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेतलेली आहे.
तर हा जो कापड आहे यामध्ये आपण स्लीव्ज बसवणार आहोत, तर हा साईडला ठेवून देऊयात. आता इथं हा पाठीमागचा भाग कट झालेला आहे. आता आपण हा जो भाग आहे आतला तो काढून घेऊयात आणि पुढचा भाग कट करून घेऊयात. आधी आपण काय करून घेऊयात, जे 4 इंच वरती मी तुम्हाला दाखवलं नाही, इथं आपल्याला काय करायचं, इथं कापड खाली येऊ नये म्हणून आपल्याला क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायची असते. ती कशी कटिंग करायची ते दाखवते मी तुम्हाला. इथून ह्या क्रॉसमधून आपल्याला 4 ते 4.5 इंच वरती क्रॉसमध्ये अशी गोल आकारात लाईन मारून घ्यायची. तर मी आता ती कट करून घेणार आहे. खूप सुंदर असा घेर तयार होतो अशा पद्धतीने कटिंग करून घेतल्यामुळे. बघू शकता अतिशय सुंदर असं लुक आलेला आहे. तर आता आपण दोघंही पार्ट वेगळे वेगळे करून घेऊयात. तर हा जो आतला भाग आहे तो काढून घेऊयात. हा आतला भाग साईडला ठेवून देऊयात आणि जी मार्किंग केलेली आहे आपण त्याची पुन्हा व्यवस्थित घडी करून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे आपण व्यवस्थित घडी करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला पुढचा गळा कट करायचा आहे. पुढचा गळा तयार माझा 6 इंच 5.5 इंच घ्यायचा आहे. तर मी 6.5 इंचवरती मार्किंग घेतलेली, ती का घेतली पुढच्या वेळेस तुम्हाला कळणार आहे, कटिंग करताना मी दाखवते. आता ही कटिंग करून घ्यायची आपली. तुम्हाला वाटत असेल पुढचा गळा खूप मोठा होऊन जाईल, पण नाही, वरती अर्धा इंच आपल्याला शोल्डरमध्ये अर्धा इंच पुन्हा कमी करायचा आहे. हा जो भाग आहे हा अर्धा इंच पुन्हा कट करायचा आहे आपल्याला, मोजून कट करायचा आहे. अर्धा इंच मी पुढचं शोल्डर कमी केलेला आहे, म्हणजे आपला अर्धा इंच गळा कमी झालेला आहे, बरोबर. कारण का कमी केलेले तेही सांगते. पाठीमागचा जो मुंडा आहे तो वरून असतो, त्यामुळे तो एक्स्ट्राचा भरतो आणि त्यापेक्षा जास्त मोठा भरतो हा खोल मुंडा, तर त्यासाठी खोल मुंड्यासाठी आपल्याला अर्धा इंच कमी करून घ्यायचं असतं. तर आता आपण पुढचा मुंडा कट करून घेऊयात. तर इथं आपला पुढचा मुंडा सुद्धा कट झालेला आहे. आता आपल्याला स्लीव्ज कटिंग करायची, दोघंही भाग आपण साईडला ठेवून देऊयात. त्याआधी मी तुम्हाला जे सांगितलं होतं की पुढे आपल्याला वेगळी डिझाईन करायची, तर त्यासाठी मी कटिंग करणार आहे. तर ती कटिंग कशी करायची ते मी दाखवणार आहे. हा जो पुढचा भाग आहे हा आपण साईडला ठेवून देऊयात. आधी आपण स्लीव्ज कटिंग करून घेऊयात.
स्लीव्ज कटिंग मी लहानच स्लीव्ज घेणार आहे. तर इथं आपण स्लीव्हची मार्किंग करून घेतलेली आहे. उंची तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकतात. मी पूर्ण उंची घेतलेली आहे 17 इंच, त्यामध्ये 1 इंच प्लस केलेलं आहे म्हणजे 18 इंच. दंडघेरचं माप टाकायचे, त्यामध्ये 1 तर 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. आणि खुल्या भागाकडनं घ्यायचं आहे आपल्याला 3.75 इंच. आणि मी तुम्हाला दाखवते हा जो भाग आहे, तुम्ही म्हणत असाल आता कटिंगचा आहे, आपल्याला दोघंही बाह्या तशाच कटिंग करायच्या आहेत, त्याला डिझाईन येणार आहे. तर एक बाजू माझी बंद आलेली आहे, एक बाजू ओपन आलेली आहे. दोघंही बाजू ओपन आल्या तरी चालेल, कारण मी ही बाजूमध्ये कट करून दाखवणार आहे तुम्हाला. अशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन आणि टिक करून घेतलेले. तर आता आपण ही बाही कटिंग करून घेऊयात. अगदी बरोबर बाही आपली बसलेली आहे आणि जो हा इथं कापड शिल्लक आहे तो कापड आपल्याला गळ्यासाठी उपयोगात येणार आहे. ड्रेस कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण ही बाही कट केलेली आहे. आता आपण दोघंही पार्ट म्हणजे 4 जे पार्ट आहेत ते वेगळे वेगळे कटिंग करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण चारही पार्ट कट केलेले आहेत. बघू शकता 1 2, आधीच आपले हे 2 पार्ट कट झालेले होते. तर आता एक एक पार्ट आपण अशा पद्धतीने कट करायचा आहे. हा वरचा भाग मी एकाचा कट करून घेते. एकच पार्ट मी कट करत आहे, 2 नाही. हा एक भाग कट झालेला आहे. ह्या बाहीचा जो भाग आहे तो हा कट झालेला आहे. तसंच आपण हा पार्ट ठेवून हा भाग पण कट करून घेऊयात. अशा पद्धतीने कटिंग झालेली आहे. तर ही जी बाही आहे, बाहीला बाही जॉईन करणार आहोत आपण. अशा प्रकारे आपली ही बाही येणार आहे. आणि इथं मी डिझाईन घेणार आहे, तर ती डिझाईन कशी घेणार आहे ते दाखवणार आहे. ही एक आपली स्लीव्ज तयार झालेली आहे आणि दुसरी सुद्धा स्लीव्ज मी दाखवते तुम्हाला.
ही दुसरी स्लीव्ज आहे, ही सुद्धा तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या दोघंही स्लीव्ज तयार झालेल्या आहेत. तर हा जो कापड शिल्लक आहे यामध्ये आपण गळ्याचा जो भाग आहे तो बसवणार आहोत. तर इथं हा पुढचा पार्ट ठेवून मी पुढचा गळा कट करून घेते. हा पाठीमागचा भाग आहे. अशा पद्धतीने हा पुढचा भाग आपण कट करून घेतलेला आहे. हा आहे पुढचा गळा. आता आपण पाठीमागचा गळा यात बसतो की बघूयात, नाही तर याला जॉईन करून सुद्धा आपल्याला पाठीमागचा गळा कट करता येईल. लहान गळा आहे त्यामुळे बसू शकतो. तर इथं पाठीमागचा गळा सुद्धा अगदी व्यवस्थित बसलेला आहे. तर इथं हा पाठीमागचा गळा सुद्धा कट झालेला आहे. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या भागाला सुद्धा आपली डिझाईन येणार आहे, तर ती डिझाईन कशी येणार आहे ते दाखवते. हा कापड इथं शिल्लक राहिलेला आहे आपला. 2.5 मीटर कापड अगदी बरोबर लागलेला आहे. आता हा जो पुढचा भाग आहे याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे मधोमध. तर आता आपण हा मध्ये जो मधला भाग आहे तो कट करणार आहोत. अगदी मधोमध आपल्याला कट करायचा आहे. तर इथं आपण पॅनल लावणार आहोत, मध्ये एक वेगळा कापड लावणार आहोत. तर हे दोन भाग आपली इथं तयार झालेले आहेत. पुढचा जो भाग आहे तो कट करायचा आहे आपल्याला, पाठीमागचा नाही, पाठीमागचा अखंडच ठेवायचा आहे.
तर असा हा भाग कट झालेला आहे. तर यामध्ये आपण एक वेगळा कापड लावणार आहोत अशा कलरचा, कारण हा जो मधला कलर आहे इथं तुम्ही कुठल्याही कलरचा लावू शकतात, पण यामध्ये मी जो मॅच होणार आहे तो कलर घेतलेला आहे. 10 इंच रुंदीचा आपल्याला इथं पॅच लावायचा आहे. तो कसा लावायचा स्टिचिंग करताना मी दाखवणारच आहे. आधी आपण कट करून घेऊयात. याची उंची बघूयात किती इंच आहे. गळ्याच्या बाजूने उंची मोजायची आहे आणि तेवढाच आपल्याला कापड घ्यायचा आहे. 37 इंच जवळजवळ उंची आहे आणि 10 इंच रुंदी आहे. मी अशा प्रकारे हा कापड फोल्ड करून घेणार आहे. 36.5 इंच भरतंय, मी 37 इंच म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तरी काही फरक पडणार नाही. त्यापेक्षा एक्स्ट्राचा कापड आहे माझ्याकडे, तर मी एक्स्ट्राचा घेणार आहे, नंतर आपण कट करून घेणार आहोत. तर त्याची जी रुंदी आहे ती 10 इंच घेणार आहे. 10-10 इंचवरती पॉइंट करून घेते, जेणेकरून आपली जी रेषा आहे ती सरळ येईल. तुमच्याकडे अखंड कापड नसेल तर तुम्ही जॉईंट सुद्धा देऊ शकता मध्ये, तसं काही नाही. माझ्याकडे मॅच म्हणजे आहे त्या कापडवरती, तर मी देते इथं. तर जर तुम्हाला वेगळा कापड आणायचा असेल तर अर्धा मीटर आपल्याला कापड लागतो, पण अर्धा मीटरमध्ये तुम्हाला जॉईंट द्यावा लागतो. तर इथं हा आपला पुढचा जो भाग आहे त्याला आपण हा जॉईंट करणार आहोत. आणि हा जो कापड आहे तो माझ्यासाठी म्हणजे मी स्लीव्हसाठी यूज करणार आहे. स्लीव्हसाठी सुद्धा आपल्याला कापड लागणार आहे. तर स्लीव्हसाठी 4-4 इंचाचा लागणार आहे आपल्याला. 2 कापड लागतील 4-4 इंचाचे. इथं 4 इंच रुंदीच्या मी प्लेट म्हणजे कापड काढणार आहे. दोघंही स्लीव्हसाठी निघणार आहे हा कापड. 4 ते 4.5 इंच घेऊ शकता तुम्ही, आणि तुम्हाला जर जास्त ब्रॉड हवा असेल तर 5 इंच सुद्धा घेऊ शकतात. तर इथं ह्या दोघंही स्लीव्हसाठी आपला हा कापड निघालेला आहे. तर मध्ये मी कट करते, जेणेकरून आपल्या दोघंही स्लीव्हसाठी उपयोगात येणार आहे.
दोघंही स्लीव्ससाठी इथं स्लीव्ज आहेत माझ्याकडे, तर दोघंही स्लीव्ससाठी आपल्याला इथं हा मध्ये जॉईन करायचा आहे. तर कसा जॉईन करायचा तो स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इतका कापड आपल्याकडे एक्स्ट्रा राहिलेला आहे. तुमच्याकडे कापड नसेल तर तुम्ही अर्धा इंच अर्धा मीटर कापडमध्ये असं तयार करू शकतात. अर्धा मीटर कापड आणून अगदी आपल्या जो कापड असेल त्याला मॅच होईल असं कापड आणायचं आहे. तर आज मी अगदी सोप्या पद्धतीने पॅनल ड्रेसची कटिंग कशी करायची, म्हणजे पुढे जे प्लेट्स घेणार आहेत आपण वेगळा कापड लावून त्याची कटिंग कशी करायची तर ते बघितलेलं आहे आणि मी अगदी सविस्तरपणे तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा फॅशन ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.